असं म्हणतात पोपटाने खाल्ला पेरू खाल्ला ना तर बुद्धी येते अजून थोडी थोडी.
होय म्हणून म्हणतो खा ग. चला आपली सवारी तर चालली आहे मम्मी. बाई अशी जिंदगी पाहिजे निवांत, पुढे काय बी चालू दे, मस्त मध्ये भाऊन खाली गादी वगैरे टाकली असणार आहे. एवढी कपडे घेतली ती ट्रिप आहे दोन दिवसाची, वीस दिवसाच्या साड्या घेतल्या. ही बघा, ही बायकोची बॅग, ही बायकोची बॅग, ही मम्मीची बॅग. आणि आपलं काय नसते, आपलं कसं आहे माहिती आहे तुम्हाला, टॉवेल टोपी फुल आहेर, एक दिवसाचे कपडे. त्यांची बघा बॅग. अल्बम घेतला बायकोनं घरी दाखवायला. अल्बम भरपूर दिवस झाला म्हणली, अल्बम बघितला नाही लग्नाचा. म्हणलं ठीक आहे बघा, आम्ही तर बघितलंय, आता इनलेच राहिले बघायची. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल आम्ही आज कुठं चाललोय. भरपूर दिवस झाला आम्ही प्लॅन करत होतो की जरा पुण्याला जायचंय, दीदीकडे जायचंय. बायको पण म्हणत होती भरपूर दिवस झाला घरी गेली नाही. यावेळेस म्हणलं आपण की जाऊ चला. मग आता तीन दिवसाची आपण सुट्टी काढली आणि आपण आता निघतोय. बघूया मग कसं पुढं अजून काय होतंय काय नाही. मम्मीचं अजून आवरायचं चालू आहे. सकाळी आठला निघायचं प्लॅनिंग ठरलेलं, दहा वाजले. बायकाचं माहिती आहे, दोन मिनिटं म्हणले की दोन तास लागते तीच हो. आता बघू काय विषय होतोय. मम्मी आवरलं का नाही?
आवरलंय माझं, जा पेरू तोडून आण जा.
अगं आवरलं लवकर चल.
हा काय काय ते
पेरू आहे का पण? जोशनाला विचारायला लागेल. मम्मीला पेरू आणाय सांगितलेत. जोशना पेरू कुठे आहेत ग?
पेरू कुठं? आंब्याच्या झाडाला काढ.
अगं आंब्याच्या झाडाला नाही, कुठं आहे ते म्हणते, कुठं आहे ते?
मग पेरूचं झाड असल्यावर पेरूवरच तिथंच असणार की, काढा की तेवढं.
अगं पेरूच आहे पण इथं कुठं दिसत नाही म्हणून तुला विचारतोय तर. थांब एक मिनिट. कुठं आहे?
ते काय वरती दिसत नाहीत काय?
हा
ठीक आहे वरती.
काढा आता.
कसं काढायचं वर एवढं? मी घेऊ का? दोन पेरूसाठी बिना कामाच्या एवढं चढवायला लागलं. हा
पन्नास रुपयाला एक पेरू जातोय, दोन पेरांची किंमत काय तुम्हाला माहिती आहे? बघा आता.
अगं खायला घ्यायचा का विकायला घ्यायचा?
खायला घ्यायचा हो, सांगायला लागले फक्त.
पन्नासला एक गेलाय, हे गेलाय.
हा तिथं अजून एक दिसतंय बघा.
ही पोपटान खाल्लाय, ही तू खा.
असं म्हणतात पोपटाने खाल्ला पेरू खाल्ला ना तर बुद्धी येते अजून थोडी थोडी.
होय म्हणून म्हणतो खा ग. घेऊन ये. झालं दोनच आहेत.
संपले का?
चला बाजारला आवरा पटपट पटपट. अगं वांगी जाताना घ्यायला येतील की बाजारात ग.
नाही हो, घर आहेत आपले घरची वांगी आहेत, आईला घेऊन जायचे.
हा ए चला मम्मी बस लवकर, चल पटपट पटपट बसा. जोशना इकडनं बस, बस इकडनं, मागं बस, मागं गाडी चालू होती काय? माग जोशना उघडून ते तिला गाडी हा तिथं. ए उघडली की विचार आहे मम्मी.
मग मी हुशार आहे.
बसा चला. हम्म बसली का? हात घ्या हात, हा लाव जोरात.
गाडी घ्या आतमध्ये.
चला बसा. कुठं जात आहे? हा तू कुठं बसते? इकडे बसते कुठं? पुढं पुढं बसते पुढं.
ठीक आहे, पुढं
बरोबर आहे, ड्रायव्हर शेजारी मी कंडक्टरच बसतो. बसा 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 बस, असू दे, बस बसा पटपट पटपट, आधीच वेळ झाला.
कंडक्टर तिकीट पण काटून घेतो.
द्या की तिकीट, सुट्टे पैसे आहेत का मावशी? पोरा पुरीला मांडीवर घ्या तुमच्या, सर का जागा नाही आधीच. चला प्रवास तर चालू झाला आहे. आता म्हटलं गावातून बाहेर जायचं म्हटलं की देवदर्शन केलं पाहिजे. देवदर्शन करून म्हटलं पुढील प्रवासाला सुरुवात करूयात. हे मंदिर म्हणजे आमच्या गावातलं एकदम जागृत देवस्थान असं आहे, त्यामुळे म्हटलं की आधी दर्शन घेऊयात आणि मगच पुढील प्रवासाला आपण सुरुवात करूयात. हे अशा प्रकारे दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि म्हटलं की आता चला निघूयात म्हणून. चला आपली सवारी तर चालली आहे. मम्मी काय म्हणते, एसी राहू दे का एवढाच का जरा वाढवू दे?
नाही बाबा, तेवढंच राहू दे.
जोशना वाढू दे का एसी?
नाही
नको नको, मी तर खिडकीच ओपन करणार आहे.
मम्मी घ्यायची का मग गाडी?
घ्यायची घे.
हा घेऊया ना.
कधी घेतोय? हो.
आणि पैसे
पैसे काय आहे बघा, आता सगळी झाडं आपल्या अंगणात आली, फक्त पैसे झाड येऊ दे. तू कधी पण मग लगेच गाडी. पैसे येणं म्हणजे झाड ना.
आई की माझ्या इकडे सासरवाड्याला फोन लावतो तात्याला लगेच.
चला, कशाला गाडी घ्यायची आपण, टू व्हीलर चांगली असते आपल्याला.
अरे मी फोन मी फोन लावूस तर पुरी आहे लगेच म्हणते जावायनं मागितले ना लगेच फॉर्च्युनर. मी स्विफ्ट मागितली की तात्या म्हणणार फॉर्च्युनरच. नाद नाही करायचं नाद.
हो
बघायचं का? लावू का फोन?
तर तर हा.
लावू का फोन आता?
चला तिकडे गेल्यावर भेटा, डायरेक्ट गिफ्ट भेट देतील.
होय ना
हम्म, चला तिकडं.
इथं लग्न झालं माझं.
तुझं
हो,
अयो
इकडे दाखव बर माझ्याकडे. बघा मित्रांनो, आमच्या मम्मीचं लग्न इथं झालं होतं.
सातवा मंदिर.
हे समोरचं जे मंदिर तुम्ही बघताय ना, इथं आमच्या मम्मीचं लग्न झालं होतं. आणि प्रत्येक वराडी बैलगाडीत आली होती. आणि पहिलं तरी असं मंदिर नव्हतं, मंडप होतं पहिलं. हे आता यांनी परत चालू केलंय.
हम्म, पहिली सगळी साधी माणसं चांगली होती, कोण रुगा रुसत नव्हतं, फुगत नव्हतं, काय नव्हतं. हाय असं आपलं मस्त आनंदाने स्वीकार करायची आणि जे त्याच्या घरी पोचायची.
<laughs>
गाणं का बंद केलं होतं का?
तुम्ही गाणं किती छान म्हणत होता हो, म्हणून बंद केले ते.
अरे बाबा ते अरबी कडवं आहे, ती येतं आपल्याला दवा हिंदी येते की म्हणायला ती तमल
हम्म. हम्म. <laughs>
एवढंच येतंय का आपल्याला म्हणायला?
तो जे आहे का नाही, जरा असा जर सारखं सतत गाणे पिक्चर लय बघत होता ग.
हम्म.
मग आता मी त्याला म्हणत होती, बाबा तुझं लाईफ ह्यातच घडव.
तुला खरं सांगू का जोशना, जेव्हा टिकटॉक चालू होतं का नाही तेव्हा टिकटॉकला मी व्हिडिओ टाकत होतो, ठीक आहे.
हम्म. हम्म. हा हा.
आता ही जी माझी सबस्क्रायबर आहेत ना त्यांना माहित असेल, म्हणजे जी ओळखीची आहेत त्यांना, तेव्हा मन मी व्हिडिओ टाकत होतो.
हम्म. हम्म.
पण विषय असा झाला तेव्हा व्हिडिओ जास्त माझा चालत नव्हतं.
हम्म.
आणि ज्यावेळेस मी माझा सैराटचा व्हिडिओ टाकला तेव्हा तो माझा व्हिडिओ आहे ना टिकटॉकला एक लाख त्रेचाळीस हजार त्याला व्ह्यूज आले होते.
हम्म. हम्म. अरे बापरे.
आणि मला वाटतं अडोतीस हजार अडोतीस हजार का काहीतरी, नाही नाही अडतीस हजार लाईक्स आले होते त्याला.
सबस्क्रायबर. ओ.
हो, आणि सबस्क्रायबर माझे त्यावेळेस मला वाटतंय सोळा का सतरा हजार त्यावेळेस माझे सबस्क्रायबर होते. आता नुकताच माझा व्हिडिओ उचलला गेला तिथं टिकटॉक वरती, पण सीन असा झाला की टिकटॉकच बंद झालं.
अरे वा. हम्म. दोन हजार एकोणीस.
हा, आणि टिकटॉक बंद झालं परत मग टिकटॉक बंद झाल्यानंतर मी इंस्टाग्रामवरती व्हिडिओ चालू केलं बनवायला.
हम्म.
मग मला घरची म्हणू लागली काय तू नुसता व्हिडिओ बनवायला लागलाय, बाकीच काय काम नाही धंदा नाही, बाकीचं सगळे तुला गोष्टी तुला करायच्या त्या, जरा काम बघ इकडं तिकडं, काय ती व्हिडिओ काढून तुला काय मिळणार आहे, हे असं म्हणून म्हणून यांनी मला केलं डिमोटिवेट.
हम्म. हम्म.
मग मी म्हणलं चला जाऊ द्या दे विषय सोडून.
हम्म.
तसंच आहे, छंद म्हणजे छंद, नाहीतर एकदम बंद.
<laughs> काय मम्मी काय मम्मी हा
हा, छंद म्हणजे छंद, लागला की छंद, नाहीतर एकदम बंद.
अंगाशी. मित्रांनो आता मला ह्या रोडला ना असला सांगतो तुम्हाला फ्रँचायसी टक्कर आहे. इथं जोशनात दाखव बघ, आता इथं आहे खासदारच्या, ठीक आहे.
हम्म.
आता ही फ्रँचायसी आहे का स्वतःचा ब्रँड आहे काय माहित नाही. इथं खासदार झाला की पुढे लगेच आमदार आहे बघा. मला दाखव, थांबा एकच मिनिट, पुढे घेतो यार. खासदार सरपंच नाही ना, सरपंच आहे, सरपंच सरपंच आहे. आणि बघा इथं बघा इथं नाही जोशनात दाखव या बोर्डवर.
सरपंच.
अरे इथं इथं दाखव की इथं आमदार,
आमदार
हो, होय की, होय की.
हे आमदारच्या आणि इथं पुढे सरपंचच्या.
सरपंच.
काय नुसता धिंगाणाच करून टाकला यांनी फ्रँचायझीचा.
पेरू घ्यायचाय का म्हणतोय, आपलेच देऊ का तीन विकायला?
<laughs> समोरच्या गाडीत बघ की भाऊ कसा झोपलाय, दिसतोय का?
आलतय.
दिसतोय का? जरा झूम कर जरा,
अरे त्याचा हात आहे का पाय आहे नेमका?
दिसतोय का?
दिसतंय की.
दिसतोय बघा बाई, अशी जिंदगी पाहिजे निवांत. पुढे काय बी चालू दे, मस्त मध्ये भाऊन खाली गादी वगैरे टाकली असणार आहे. मम्मी आलोय बघ आता आपण पुण्याच्या आसपास.
हा बोल. हो आलं आलं त्या ह्याच्यामध्ये खंडाळ्या काय म्हणते ते,
खंडाळा नाही बाबा, खंडाळा कुठनं काढलाय तू?
कात्रजचा बोगदा.
कात्रजचा बोगदा यो.
कात्रज कात्रज.
हा भारी वाटतंय ना आतमध्ये.
यस.
लगी है हवाई.
फायनली आता आपण दिदीच्या फ्लॅटच्या इथं आलोय. थोडं ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला काय बाकीचं बाहेरच्या साईडचं काय दाखवता नाही आलं, त्याच्यामुळे आता थोडंसं जवळ आल्यानंतर इकडे समोर दिदीची बिल्डिंग आहे, ही पिंक कलरची ती बघताय तुम्ही, पिंक आणि व्हाईट कलरची ती आलोय आता. ही समोरची बघताय तुम्ही फ्लॅट.
काय विचारतोय काय?
फायनली आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही.
येस,
आता बॅगा काढायला माझ्याशिवाय ऑप्शन नाही, त्यामुळे मलाच उचलायला लागणार आहे.
चल.
चला वरती बघू काय विषय झाला नेमकं, पोरं काय करते. चलो जाऊ द्या. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
有人。
<laughs> ओम्या कुठे आहे? ओम कुठे आहे? ओम ये है हमारा ओम. ये क्या बन के आए रे तू? हे काय ओम्याचा उतर. तू काय गेले सांग आधी मला, तू काय गेले सांग, काय गेले यातलं काय? ए काय रे काय मामा, थांबू गो. Welcome मामा अँड मामी. <laughs> पोरांना भेटून तर जाम आनंद झाला होता. या घर दाखवतो तुम्हाला. हा आहे हॉल आणि या साईडला तुम्ही बघू शकता की आहे देवघर. आणि हॉलमध्ये कसं सोफा वगैरे ठेवला ना, ते या साईडला तुम्ही बघू शकता. ते टी व्ही युनिट मी मगाशी तुम्हाला दाखवलं. आणि हे आहे किचन. किचन मला आत्तापर्यंत सगळ्यात जास्त आवडलं, कारण का माहिती आहे का, जेव्हा आपण इथं येतो ना फ्रेशच एकदम असं फिलिंग येतात. म्हणजे यातील जे लाईट्स वगैरे आहेत ना ते बघितलं एकदम मूड असा फ्रेश होऊन जातो. या तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. हा आहे बाहेरचा व्ह्यू. हा तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ पण शंभर टक्के आवडलाच असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.